नमस्कार, नाशिक चा शेफ या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी जी आहे ना आपली खूप स्पेशल आहे. माझ्या मुलीची खूप फेवरेट रेसिपी आहे, तिची डिमांड होती म्हणून बनवतो आहे. तर आपल्याला 5 अंडे ना एकदम मस्त असे उकडून घ्यायचे आहेत बरं का, एकदम बढिया. आणि आता त्याला त्याचं साल वगैरे सगळं काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ना आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर ना थोडीशी जास्त घ्या आणि तेवढ्याच प्रमाणात ना आपल्याला त्याच्यामध्ये पुदिना टाकायचा आहे. जेवढी कोथिंबीर तेवढा पुदिना, एवढं माप लक्षात ठेवा. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला अद्रक एवढा तुकडा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि 2 पाकळ्या आपल्याला लसणाच्या टाकायच्यात. 2 त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्यात. हिरव्या मिरच्या ऑप्शनल आहे, पण थोडासा स्पायसीनेस मस्त लागतो खायला. आणि थोडंसं जिरं अर्धा चमचा फक्त त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यामध्ये ना थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथं मी सेंधं मीठ घेतो आहे, तुम्ही साधं मीठ घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला 2 चमचे ना ही भाजकी डाळ टाकायची चण्याची बरं का. याने ना त्याचा टेस्ट ना इतका जबरदस्त लागतो ना खायला. आता थोडंसं पाणी टाकायचं आणि याला एकदम मस्त बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा इतकं मस्त त्याला फाईन असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि याला खूप पातळ नाही करायचं बरं का, एकदम असं पाणी पाणी नाही पाहिजे, असं घट्टसरच पाहिजे त्याला. आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला एक 5-6 ड्रॉप आहे ना लिंबूचे टाकून घ्यायचे. असं लिंबू व्यवस्थित टाकायचं आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं मिक्स केल्यानंतर बाजूला ठेवून घ्यायचं त्याला. बढिया. अंड्याचं साल काढून घ्यायचं आणि काय करायचं त्याला आहे ना याचे 2 भाग करून घ्यायचे अंड्याचे बरं का. हे बघा अशा पद्धतीनं. आता एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये ना आपल्याला बेसन काढून घ्यायचं एक 5-6 चमचे. थोडं थोडं बेसन अगोदर काढून घ्यायचं, नंतर बघू आपण ॲडजस्ट करताना वरून लागलं का. त्याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे चिमूटभर, थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं जास्त ठेवा आणि थोडं थोडं पाणी टाकून ना आपल्याला त्याला फेटून घ्यायचं आहे. एकाच वेळेस खूप सारं पाणी नका टाकू बरं का, नाही तर खूप पातळ होऊन जाईल ते. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे कसं आपल्याला कन्सिस्टन्सी आहे ना ॲडजस्ट करता येते. तर थोडं पाणी लागेल त्याला. हे बघा ही कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची बरं का, तुम्हाला दाखवते कशा बघा. ठीक आहे, म्हणजे कसं ते अंड्याला व्यवस्थित कोट झालं पाहिजे, खूप पातळ नको नाही तर अंड्याला कोट होणार नाही. थोडंसं घट्टच पाहिजे बघा, हे असं घट्ट पाहिजे. आता काय करायचं, अंडं घ्यायचं, त्याच्यामध्ये त्याला कोट करून घ्यायचं असं व्यवस्थित बरं का. आणि हे असं 2 बोटाच्या सहाय्याने ना लगेच आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायचं आहे.
एक जवळपास मीडियम टेम्परेचरवर ना एक गोल्डन ब्राऊन सोनेरी रंग येईपर्यंत मस्त त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. खूप सारे एकाच वेळेस टाकू नका, नाही तर खूप सारे ना एकाच वेळेस टाकल्यावर ना तेलाचं टेम्परेचर कमी होईल आणि ते तेल पितील. हे फक्त तळताना आहे ना थोडंसं सांभाळून करा बरं का, अंडे फुटतात हा तेलामध्ये. तर याला आहे ना लहान लेकरांपासून तळताना थोडंसं दूर ठेवायचं आणि आपणही थोडंसं सांभाळून याची काळजी करूनच याला फ्राय करायचं आहे. अशा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे त्याला. हे बघा किती मस्त दिसत आहेत. आता जेवढा तामझाम जिच्यासाठी केला आहे तिचा पण आपण जरा बघू ना तिला आवडलं का नाही म्हणून. तर काय करायचं, पाव आहे ना अशा मधून फाडायचे. पाव आहे ना खूप मोठे नाही घ्यायचे बरं का, एकदम डिसेंट साईज, छोटे जे रेग्युलर साईज असतात ना ती घ्यायची. आणि त्याला काय करायचं, ही जी चटणी आपण बनवली आहे ना ती थोडीशी फक्त अशी दोन्ही बाजूनं लावून घ्यायची आहे. हे बघा अशी दोन्ही बाजूने लावून घ्यायची त्याला. आणि हे असे दोन अंडे त्याच्यावर ठेवायचे आणि मग आपण क्लोज करायचे त्याला. हे असं. बाबू तुला खूप आवडतं का रे? आणि मग हे बघा इकडं बाईट साईज. मम्मा खाऊन बघू कसं लागलं. आवडलं पिल्लूला. रेग्युलर वडापावला ना मस्त ऑप्शन आहे नॉनव्हेजसाठी फक्त. ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. कसं बाबा सुंदर. तू त्याच्यासोबत नाही, तुला आताच चालू झाली अशीच.